हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. आपण सातवा श्लोक वाचत वाचत आहोत आणि ह्या श्लोकाचे शब्द अर्थ समजून घेत आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आतापर्यंत आपण वाचलंय की कारण उदकशायी विष्णू आहेत, म्हणजेच त्यांना म्हणतात महाविष्णू. त्यांनी भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकला आणि त्यामुळे महत्तत्व आणि इतर सृष्टी निर्मितीसाठी आवश्यक ते घटक निर्माण झाले आहेत. आणि ह्याला आपण म्हणू शकतो की हे स्टोर रूम जशी निर्माण झाली आहे की ज्यात सगळे सृष्टी निर्मितीसाठी घटक तयार आहेत, जे नंतर ब्रह्माजी सृष्टी निर्मितीसाठी वापरणार आहेत. तर आता वाचूया, पुढे समजून घेऊया हा श्लोक आणखीन.
आता हेच जे कारण उदकशायी विष्णू आहेत, महाविष्णू आहेत, कारण समुद्रावर ते अनंत शेषाच्या शय्येवर पहुडले आहेत, ते श्वास नाकातून बाहेर सोडतात, म्हणजे उच्छ्वास टाकतात ते. तर जेव्हा त्यांनी श्वास सोडला आहे त्यावेळी महाविष्णूंच्या शरीरातील रोमछिद्रातून, रोमछिद्र म्हणजे शरीराला आपल्या छोटे छोटे केस असतात, त्या केस असे भोकातून, शरीराच्या भोकातून बाहेर असतात, येत असतात, तर त्याला संस्कृतमध्ये म्हटलं जातं रोमछिद्र. तर त्या रोमछिद्रातून एक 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 असे असंख्य ब्रह्मांड बाहेर येतात. ही जी ब्रह्मांड आहेत ती अशी लांबट वर्तुळाकार असतात आणि गोल गरगरी म्हणजे बंद असतात, बंदिस्त असतात. ती सगळी ब्रह्मांड आहेत ती कारण समुद्राच्या पाण्यावर तरंगायला लागतात. जिथेच कारण कारण उदकशायी विष्णू पहुडले आहेत त्यांच्याच आसपास ही सगळी ब्रह्मांड तरंगायला लागतात. एवढं कळलं आपल्याला. आता ही सगळी जी ब्रह्मांड तरंगता आहेत तर त्याच्यामध्ये आता सृष्टी होणार आहे. तर आपण एक जाणलं की हे जे कारण उदकशायी विष्णू आहेत ते भगवान श्रीकृष्णांचे पहिले पुरुष अवतार आहेत. आता सृष्टी निर्माण करायची आहे तर प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंतांचा दुसरा पुरुष अवतार आहे, तो प्रवेश करतो. तर तो दुसरा जो पुरुष अवतार आहे त्याला म्हटलं जातं गर्भोदकशायी विष्णू. तर आपण एक घेऊया, एक ब्रह्मांड आहे त्यामध्ये एक गर्भोदकशायी विष्णूंनी प्रवेश केला. अशाच प्रकारे प्रत्येक ब्रह्मांडात एक एक गर्भोदकशायी विष्णू प्रवेश करतात. आपण एकाच ब्रह्मांडाचं बघूया. गर्भोदकशायी विष्णूंनी या प्रचंड अशा ब्रह्मांडात प्रवेश केला आहे. आत बघतात तर काय पूर्णपणे अंधकार आहे, बसायला पण काही स्थान नाही, सगळं रिकामं आहे. मग गर जे गर्भोदकशायी विष्णू आहेत ते स्वतःच्या शरीरातनं दिव्य असं घाम बाहेर काढतात. हा, जसं आप आपल्या शरीराला घाम येतो, त्याला वास येतो, तसं भगवंतांचं नसतं. भगवंतांचा देह दिव्य आहे, सच्चिदानंदमय असं विग्रह, असं त्यांचं सुंदर रूप आहे, आध्यात्मिक आहे आणि त्यांच्या शरीरातनं निघणारा जो घाम आहे तोही दिव्य आहे. तर आपल्या शरीरातनं घाम बाहेर काढून हे जे ब्रह्मांड आहे ते अर्ध पाण्यानी भरलं जातं, त्या घामाच्या पाण्याने भरलं जातं. आणि मग जो भगवंतांचा शाश्वत सेवक आहे, नेहमीचा सेवक आहे कोण, अनंत शेष, तो आपली शय्या करतो. म्हणजे तो आपण बघितलंय की असा अनंत शेष वाटोळं करून आहे, त्याच्यावर भगवंत पहुडलेत आणि भगवंतांच्या मागे असा वर त्याचा फणा दिसतो आपल्याला, त्याचं चित्र पण तुम्ही पाहिलेलं आहे. तर असे जे गर्भोदकशायी विष्णू आहेत ते आता या अनंत शेषाच्या शय्येवर या ब्रह्मांडात त्यांनी स्वतः शरीरातनं काढलेल्या घामाच्या पाण्यावर आता पहुडले आहेत शय्येवर. आणि त्यांच्या चरणाशी आहे ती लक्ष्मी देवी त्यांची पाय पायचेपत आहे, सेवा करत आहे. आता सृष्टी निर्माण करायची आहे तर मग हे जे गर्भोदकशायी विष्णू आहेत ते आपलं जी नाभी कमळ आहे, नाभी आहे, बेंबी आहे, तिथून एक कमळाचं देठ प्रकट करतात. असं सरसर सरसर त्यांच्या नाभीतून बेंबीतून कमळाचं देठ येतं बाहेर आणि त्या त्याच्या देठावर एक कमळ आहे. तर ते जे कमळ आहे त्याच्यावर ब्रह्माजी प्रकट होतात. तर ब्रह्माजी कोण आहेत? पहिले जीव आहेत या ब्रह्मांडामध्ये प्रकट झालेले. एवढं कळलं. ब्रह्माजी आसपास पाहतात, काय करावं कळत नाही, सगळीकडे अंधकार आहे. ज्या कमळाच्या देठातून हे कमळ आहे बाहेर, तर त्या कमळाच्या देठात ते शिरून बघतात, काही दिसतंय का? तिथेही सगळीकडे अंधार आहे, त्यांना समजत नाही काय करायचं. पुन्हा ब्रह्माजी त्या कमळावर येतात, तेव्हा भगवंतांच्या कृपेने त्यांना त प ही दोन अक्षरं ऐकायला येतात आणि तपस्या करण्याची प्रेरणा त्यांना प्राप्त होते आणि ते तपस्या करतात. ब्रह्माजी कमळाच्या कमळावर बसून. त्यांच्या तपस्येने भगवान श्रीकृष्ण संतुष्ट होतात, त्यांच्या समोर प्रकट होतात. भगवान श्रीकृष्ण दर्शन देतात ब्रह्माजींना आणि गोलोक वृंदावनाचं पण दर्शन ब्रह्माजींना घडतं. आणि असे हे जे ब्रह्माजी आहेत ते भगवंतांकडून ज्ञान प्राप्त झाल्यानंतर ब्रह्मसंहिता जी आपण मध्ये मध्ये वाचतो तर त्या ब्रह्मसंहितेचं म्हणजे ते त्या श्लोकांद्वारे भगवंतांचं गुणगान करतात. तर ही ब्रह्मसंहिता आहे ती स्वतः भगवंतांचं दर्शन घेतलं आहे ब्रह्माजींनी आणि मग हे प्रार्थना अर्पण केलेल्या आहेत. तर भगवंत जे ब्रह्माजींसमोर प्रकट झालेले आहेत तर ब्रह्माजींना भगवंत सगळं वैदिक शास्त्राचं ज्ञान देतात आणि त्यांना सृष्टी कशी निर्माण करायची आहे ते सुद्धा सांगतात. आणि मग भगवान श्रीकृष्ण तिथून अप्रकट होतात. आणि त्यानंतर आता सृष्टी निर्माण करायची आहे तर त्यासाठी हे जे ब्रह्माजी आहेत ते ज्या कमळाच्या देठातनं कमळ बाहेर आलाय त्या देठामध्ये संपूर्ण सृष्टी करण्याचं, निर्माण करण्याचं ठरवतात. तर आता त्यांना चौदा भुवन निर्माण करायची आहेत. सात पाताल आहेत खालचे लोक, मध्ये भूमंडळ आहे आणि वरती सहा उच्च लोक, ग्रहलोक बनवायचे आहेत. तर आता हे सगळं बनवायचं आहे या ब्रह्मांडामध्ये, पण त्यासाठी घटक तर हवेत ना. तर ते सगळे घटक आहेत ते जे आपण म्हटलं होतं बघा, प्रधान तत्व आहे जिथे सगळं काही प्रकट झालं आहे, महत्त्व झालं प्रकट, पंचमहाभूत झाले, तन्मात्रा झाल्या, सगळं उत्पन्न झालं. आणि त्याला आपण म्हटलं होतं की हे स्टोअर रूम जणू काही आहे, स्टोअर हाऊस आहे. तर त्यातून सगळं ब्रह्माजी सगळे घटक घेतात आणि मग या ब्रह्मांडामध्ये चौदा भुवनांची निर्मिती करतात. तर हे कसं घडतं, जसं आता आपण आपल्या घरात बघू शकतो की आपले घरातला जो पुरुष आहे तो सगळे धान्य वगैरे आणतो आणि सगळा तो जो माल आहे तो आपले जी स्टोअर रूम आहे, स्वयंपाकाचं सगळं सामान, धान्य वगैरे ठेवण्याची जी खोली आहे त्यात ते सगळं साठवलं जातं. आणि मग जेव्हा आई आहे, घरातली जी स्त्री आहे, ती आता स्वयंपाक करणार आहे, तर ती काय करते, त्या धान्याच्या कोठारात जाऊन, स्टोअर रूममध्ये जाऊन आज हवं आहे तेवढं धान्य काढून घेते आणि स्वयंपाक करते. तसेच हे ब्रह्माजी आहेत ते प्रधान तत्वामध्ये जे काही निर्माण झालेले घटक आहेत त्या घटकांचा वापर करून या ब्रह्मांडामध्ये, या कमळाच्या देठामध्ये चौदा भुवन, चौदा ग्रहलोकांची निर्मिती करतात.
तर ह्याच्यासाठी आणखीन एक उदाहरण दिलं जातं की जसं आता एखादी बिल्डिंग बांधायची आहे तर मग त्यासाठी काय आहे, आता एवढं कन्स्ट्रक्शन करायचं आहे, बिल्डिंग बांधायची आहे, तेवढं सिमेंट, रेती, वाळू, विटा हे सगळं लागणार आहे, खडी, तर ते सगळं आणलं जातं. ती झाली एक स्टोर रूम. आणि मग तो कॉन्ट्रॅक्टर काय करतो, त्यातलं गोष्टींचा वापर करून बिल्डिंग बांधतो. अशा रीतीने हे जे ब्रह्माजी आहेत ते प्रधान तत्वात निर्माण झालेले सगळे जे घटक आहेत त्यांचा वापर करतात आणि चौदा ग्रहलोकांची निर्मिती करतात. त्यात सूर्य, चंद्र, तारे सगळं काही असतं त्या निर्मितीमध्ये. तर आता परिस्थिती काय आहे, त्या ब्रह्मांडामध्ये ब्रह्माजींनी चौदा ग्रहलोकांची निर्मिती केलेली आहे, सृष्टी निर्माण झाली आहे. एक एक ब्रह्मांड कारणोदकशायी विष्णूंच्या शरीरातनं जे बाहेर येतं आहे त्या ब्रह्मांडामध्ये सगळे जीव आहेतच. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये जीव असतात, वेगवेगळे जीव असतात. तर अ, ब्रह्माजी आहेत त्या या जीवांना आता शरीर प्रदान करणार आहेत, जेणेकरून ते जीव या सृष्टीमध्ये जगायला लागतील, कार्य करायला लागतील. हा, तर मग आता हे जे ब्रह्माजी आहेत ते प्रत्येक जीवाला त्या जीवाच्या पूर्वकर्म आणि इच्छानुसार शरीर देतात. एवढं आपल्याला कळलं. तर मग आता सगळ्या जीवांना शरीर देऊन झालेलं आहे. आता सगळी सृष्टी तयार आहे, सगळं ग्रहलोक तयार आहेत, सगळे जीव आहेत, त्यांना शरीर मिळालं आहे. आता पुढचा जो तिसरा भगवंतांचा पुरुष अवतार आहे, कोणता पुरुष अवतार आहे? क्षीरोदकशायी विष्णू, ज्यांना परमात्मा सुद्धा म्हटलं जातं. तर हे जे क्षीरोदकशायी विष्णू आहेत ते परमात्मा रूपात प्रत्येक ह्या अख्ख्या सृष्टीच्या प्रत्येक कणामध्ये, प्रत्येक अणूमध्ये प्रवेश करतात. आणि प्रत्येक जीवाने जे भौतिक शरीर धारण केलं आहे त्या शरीराच्या हृदयात सुद्धा भगवंत आहेत ते परमात्मा रूपात प्रवेश करतात. आणि अशा भगवंतांच्या उपस्थि उपस्थितीमुळे ही सगळी जी सृष्टी आहे ती चलायमान होते, ॲक्टिवेट होते, कार्यक्षम होते. आणि म्हणून इथे दिलेलं आहे बघा, आपण जर भाषांतराची दुसरी ओळ पाहिली तर त्यात दिलंय बघा, नव्या कल्पाच्या आरंभी माझ्या शक्तीद्वारे मी पुन्हा त्यांना निर्माण करतो. तर ह्याचा अर्थ असा झाला आहे की नवकल्प म्हणजे काय आहे, कारण उदकशाही विष्णूंनी श्वास बाहेर सोडला आहे आणि प्रत्येक ब्रह्मांडात नवीन ब्रह्माजी आता प्रकट झालेले आहेत, ती अवस्था आहे. तर असे हे जे ब्रह्माजी आहेत त्यांनी ही सृष्टी निर्माण केली आहे, सगळं कळलं आपल्याला. पुढे इथे जसं भगवंत दुसऱ्या ओळीत लिहित आहेत कल्पक्षये, म्हणजे ब्रह्माजी आहेत ते शंभर वर्ष जगतात आणि शंभर वर्ष आता पूर्ण झाली आहेत, त्यांचे सगळे दिवस संपलेले आहेत. तेव्हा काय होतं, ब्रह्माजींचं कार्य आहे ते संपतं आणि मग असे जे ब्रह्माजी आहेत ते आपल्या ब्रह्मलोकामधल्या, ब्रह्मलोकाला सत्यलोक पण म्हटलं जातं, तर सत्यलोकामधल्या सगळ्या रहिवाशांसोबत ब्रह्माजी आध्यात्मिक जगतात प्रवेश करतात. शंभर वर्षाचे ब्रह्माजी झाले आहेत, त्यांचं कार्य संपलं आहे, आता आध्यात्मिक जगतात ते प्रवेश करतात. आणि हे जे ब्रह्मांड आहे ते सोडतात ते आणि आध्यात्मिक जगतात प्रवेश करतात, तेव्हा या ब्रह्मांडात मोठा प्रलय होतो. आता प्रलय जेव्हा होतो तेव्हा हे सगळे जे जीव आहेत त्यांनी जे भौतिक शरीर धारण केलेलं होतं ती सगळी भौतिक शरीरं नष्ट होतात आणि मग सगळे जीव कुठे आहेत, या ब्रह्मांडातच आहेत. तर त्यावेळी काय होते आहे, त्याच वेळी हे जे महाविष्णू आहेत म्हणजेच कारणोदकशाही विष्णू आहेत ते श्वास आत घेतात. श्वास बाहेर टाकल्यामुळे ब्रह्मांड प्रकट झाली होती, बाहेर निघाली होती, श्वास आत घेतात तर ती सगळी ब्रह्मांड आहेत ती पुन्हा महाविष्णू म्हणजेच कारणोदकशाही विष्णूंच्या रोमछिद्रात प्रवेश करतात. एवढं आपल्याला कळलं. हा, तर तेच इथे पहिल्या ओळीत भाषांतरात लिहिलंय बघा, कल्पाच्या अंती सर्व भौतिक अभिव्यक्ती माझ्या प्रकृतीमध्ये प्रवेश करतात. तर जी सगळे भौतिक अभिव्यक्ती, सगळी जी भौतिक प्रकटीकरण झाली होती ती सगळी काय आहेत, पुन्हा माझ्या शरीरात शिरतात, भगवंतांच्या रोमछिद्रात सगळे ब्रह्मांड प्रवेश करतात. आता सगळे जे जीव त्या त्या ब्रह्मांडामध्ये आहेत ते सुद्धा काय आहेत, भगवंतांच्या या रोमछिद्रात प्रवेश करते झालेत, ब्रह्मांडामध्ये सगळे आहेत. तर पुढे लक्षावधी वर्षांसाठी सगळे जीव आहेत ते त्या ब्रह्मांडातच राहतात महाविष्णूंच्या शरीरात. आता पुन्हा पुढच्या वेळी जेव्हा महाविष्णू आता बाहेर श्वास सोडणार आहेत त्यावेळी ते काय करतात, ही जी आता एवढं तर कळलं की सगळे ब्रह्मांड आहेत ते महाविष्णूंच्या शरीरात प्रवेश केलेले आहेत, म्हणजे भौतिक प्रकृती आहे ती कशी झाली आहे? पुन्हा अव्यक्त झाली आहे. भौतिक प्रकृतीचं कार्य काहीच नाही, ब्रह्मांड नाही, सृष्टी निर्माण नाही, काही नाही. ब्रह्मांड सगळी भगवंतांच्या शरीरात आहेत, त्यामुळे भौतिक प्रकृती पुन्हा अव्यक्त अवस्थेत आहे. आता पुन्हा सृष्टी निर्मिती करायची आहे, त्यामुळे हे जे महाविष्णू आहेत ते भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतात. का? कारण ब्रह्माजी आता नवीन ब्रह्माजी येतील, त्यांना भौतिक सृष्टी बनवायची आहे, तर त्यासाठी घटक तर आवश्यक आहेत ना सगळे. आणि त्यासाठी महाविष्णू पुन्हा या भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतात, तिच्या गुणांची हालचाल होते, मग तिथे महत्त्व प्रकट होतं, पंचमहाभूत तन्मात्र सगळं प्रकट होतात, महाविष्णू श्वास सोडतात, ब्रह्मांड प्रकट होतात. ब्रह्मांडामध्ये प्रत्येक ब्रह्मांडात एक गर्भोदकशायी विष्णू प्रवेश करतो, त्यांच्या नाभीवर ब्रह्माजी प्रकट होतात आणि अशा रीतीने हे कार्य चालत राहतं. आणि भगवंत इथे दुसऱ्या ओळीत भाषांतरात लिहित आहेत की नव्या कल्पाच्या आरंभी माझ्या शक्तीद्वारे मी पुन्हा त्यांना निर्माण करतो. तर असं सगळं सतत पुन्हा पुन्हा चालत असतं.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.